राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. प्रचाराला सुरुवात झाली आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी उघड उघड लढत महाराष्ट्रात होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर महाराष्ट्रातील राजकारण पूर्णतः बदलले. दोन्ही पक्षातील दिग्गज नेत्यांनी आपल्याच पक्षातील प्रमुखाविरोधात शड्डू ठोकलेत. हे नेते एकमेकांविरोधात गंभीर स्वरूपाची टीका करताना दिसत आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसच्या माध्यमातून विरोधकांना डिवचलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवारांचा फोटो त्यांनी आपल्या स्टेटसला लावलाय आणि किती बी येऊ देत, आमचा बॉस एकटा पुरेसा असल्याचं त्यांनी म्हटलंय. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर शरद पवारांचे दोन फोटो वापरलेत. एका फोटोत पवारांनी हात वर केलेला आहे, तर दुसऱ्या फोटोत ते कॉलर उडवताना दिसत आहेत. खरं तर या दोन्ही फोटोंची तेव्हा चांगलीच चर्चा झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली, तेव्हा त्यांना राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण असे विचारले होते. त्यावेळी पवारांनी क्षणाचाही विचार न करता हात वर करत मी स्वतः असं सांगितलं होतं. तेव्हा हा फोटो प्रचंड गाजला होता. तर दुसरा फोटो आहे साताऱ्यातला. साताऱ्यातील पत्रकार परिषदेत शरद पवारांना उदयनराजे यांच्या विरोधात संभाव्य उमेदवार कोण असेल असे विचारले होते. त्यावेळी शरद पवारांनी थाटात कॉलर उडवत उत्तर दिले होते. या दोन्ही फोटोची तेव्हा खूप चर्चा झाली होती. नेमका हाच फोटो सुप्रिया सुळे आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवले आणि किती बी समोर येऊ देत, त्यांना एकटा बास असं म्हणत विरोधकांना डिवचलंय. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे पुन्हा मैदानात उतरले आहेत, तर त्यांच्या विरोधात पवार कुटुंबातील सुनेत्रा पवार निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे पवार विरुद्ध पवार असा सामनाच बारामतीत पाहायला मिळणार आहे. तर राज्यातील अनेक मतदारसंघात शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट यांच्यात थेट लढत होणार आहे. कधीकधी एकमेकांचे मित्र असलेले या दोन्ही पक्षातील नेते आता आमने सामने उभे ठाकले आहेत. हेच नेते एकमेकांवर टोकाची टीका करताना दिसत आहेत. हा नुरा कुस्तीत आता बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील उडी घेतली आहे. किती बी असून समोर येऊ देत, त्यांना एकटा बास असं म्हणत विरोधकांना डिवचलंय. आता यावर विरोधकांकडून काय उत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.